गुजरात राज्याच्या बसमधून महाराष्ट्रात बोगस बियाणांची तस्करी. गुजरात सीमेलगत असलेल्या अक्कलकुवा बस स्थानकात कृषी विभागाची धडक कारवाई. महाराष्ट्र राज्यामध्ये विक्रीस बंदी असलेले HTBT कापूस बियाणाची गुजरातमध्ये चोरटी वाहतूक. 1.5 लाख रुपये किमतीचे HTBT कापूस कृषी विभागानं केलंय जप्त. HDPT कापसाच्या बियाणे हे महाराष्ट्र सीमालगत असलेल्या गुजरातच्या निझर गावामध्ये पुरवठा होत असून तिथून महाराष्ट्रात विक्री केली जात असल्याचा गुप्त माहितीच्या आधारावर कारवाई. आतापर्यंत जिल्ह्यातील या खरीप हंगामातील सलग पाचवी कारवाई. कृषी संचालक गुण नियंत्रण महाराष्ट्र राज्य पुणे सुनील बोरकर, विभागीय कृषी सहसंचालक नाशिक विभाग नाशिक सुभाष टेक, विभागीय कृषी सहसंचालक नाशिक विभाग सुभाष काटकर, जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी नंदुरबार चेतन कुमार ठाकरे यांच्या पथकानं ही कारवाई केली आहे. Bedhadak Mi Marathi न्यूजसाठी ब्युरो रिपोर्ट, नंदुरबार.
मी किशोर हरपे, जिल्हा कृषी विकास अधिकारी नंदुरबार. काल दिनांक 6 जून 2025 रोजी मिळालेल्या गुप्त माहितीनुसार जिल्हास्तरीय पथकाने जिल्ह्यातील अक्कलकुवा तालुका येथे गुजरात स्टेट ट्रान्सपोर्ट मार्फत जी त्यांची बस आहे याच्यामधून बोगस HTBT बियाण्याची वाहतूक होत असल्याबाबतची माहिती मिळाली. तदनंतर सर्व जिल्हास्तरीय पथकाने अक्कलकुवा येथे सापळा रचून सदर जी वाहतूक करणारी बस आहे तिची तपासणी केली असता सदर बसमध्ये मुद्देमाल सापडून आलेला आहे आणि सदर मुद्देमाल हा त्या स्टेट ट्रान्सपोर्ट सोबत असलेल्या कमलेश भाई आणि मनोहर भाई या दोन व्यक्तींच्या नावाने या बियाण्याची इथं विक्री होणार होती, या उद्देशाने त्यांनी ते इथं आणलेलं होतं. तरी सदरचा मुद्देमाल हस्तगत करून त्याच्यावर पुढील फौजदारी कारवाई करण्यात आलेली आहे. आतापर्यंत जिल्ह्यामध्ये, नंदुरबार जिल्ह्यामध्ये एकूण 5 कारवाया झालेल्या आहेत आणि अंदाजित मुद्देमाल जवळपास एक 12.5 लाखापर्यंतचा मुद्देमाल जिल्हा प्रशासनाच्या वतीनं सदरच्या या खरीप हंगामामध्ये जप्त करण्यात आलेला आहे. सदर जिल्ह्यातील सर्व शेतकरी बंधूंना जिल्हा प्रशासनाच्या वतीनं विनंती करण्यात येते आणि आवाहन करण्यात येतं की आपण सदरच्या खरीप हंगामामध्ये कुठल्याही बोगस HTBT बियाण्याची लागवड करू नये. आपल्या अधिकृत कृषी सेवा केंद्रावरूनच आपण कापूस बियाण्याची खरेदी करावी आणि आपल्या शेतामध्ये आपण या कापूस बियाण्याची लागवड करावी. आपण कुठल्याही या भूलथापांना बळी पडू नये एवढं विनम्र आवाहन करण्यात येतं.